पंधरा ऑगस्ट भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक अकराच्या प्रांगणात ध्वजारोहण उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून मूर्तिकाम व सामाजिक कार्यकर्ते मनोज वसईकर यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता शाळेच्या प्रांगणात ध्वजारोहण उत्साहात करण्यात आले. तिरंगाचे ध्वजारोहण करून राष्ट्रगीताचे गायन करण्यात आले. याशिवाय शाळेच्या विद्यार्थी यांनी देशभक्ती गीत सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले, ज्याने सर्वांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत केली. यावेळी बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमानंतर शाळेच्या प्रांगणात आलेल्या मान्यवरांच्या व पालकांच्या तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आलेल्या मान्यवरांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या सर्व विद्यार्थी यांना, नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, बागवान गली आंबेडकर चौक येथील महिला, माता, भगिनी व मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने स्वातंत्र्य दिनी उत्सवाच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खान शगुफ्ता मॅडम यांनी केले, तर जुलमीन शेख सरांनी आभार मानले. CRIME F I R साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.